मौजे गोडेगाव शिवारातील गट नंबर एकवीस मध्ये अद्रक पिकाच्या नुकसानीचा पंचनामा करण्यास उपविभागीय अधिकारी अभियंता शिवनाथ टाकळी यांना निर्देश देण्यात यावे, यासाठी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची शेतकऱ्यांनी भेट घेतली आहे.
तुम्ही आता विरोधी पक्षनेत्यांची भेट घेतलेली आहे, कशा संदर्भात?
आम्ही आता विरोधी पक्षनेत्याची भेट घेतलेली आहे शिवना टाकळीच्या पाण्यासंदर्भात. एक महिन्यापासून रोटेशन चालू आहे, बेकायदा रोटेशन चालू आहे ते. आणि आमच्या शेतामध्ये अद्रकीचं पीक आहे एक हेक्टर साठ आर. ते एक हेक्टर साठ आर पिकामध्ये पाणी येतं आहे. आम्ही एक महिन्यापासून कार्यकारी अभियंता लघु पाटबंधारे विभाग क्रमांक एक उपविभागीय अधिकारी शिवना टाकळी यांच्याकडे चकरा मारतोय. एकही अधिकारी प्रतिसाद देत नाही. सगळे अधिकारी फील्डवर आहे असं सांगण्यात येतं. ऑफिसला कोणीच भेटत नाही, फोन कोणीच उचलत नाही, सगळ्यांचे व्हॉइसमेलवर फोन टाकलेले. त्या संदर्भात आम्ही विरोधी पक्षनेत्यांना भेटायला आलो होतो, त्यांचा पण त्यांनी फोन उचललेला नाहीये. त्याच्यामुळे आम्ही येत्या दोन दिवसात कार्यालयासमोर आंदोलन करणार आहे.
नेमका प्रॉब्लेम काय?
प्रॉब्लेम त्यांनी एक महिन्यापासून उजव्या कॅनलला पाणी सोडलेले आहे. ते उजव्या कॅनलला पाणी नियमानं चौदा दिवसाचं रोटेशन राहत असतं, तर एक महिन्यापासून त्यांनी या बेसवर पाणी सोडलेले आहे, एका शेवटपर्यंत पाणी पोहोचलं नाही म्हणून आम्ही पाणी सोडलेलं आहे. पण त्याचा मूळ त्यांचा उद्देश वेगळा आहे. पाणी सोडलं त्याच्यात आर्थिक व्यवहार होत आहे काही, त्याच्यामुळे ते पाणी सोडलेलं आहे. त्यांना आर्थिक फायदा होतोय त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ते एक महिन्यापासून लगातार त्यांनी पाणी सोडलेलं आहे. आणि याच्यामुळे या पाण्यामुळे काय झालं, आमचं जे गोंडेगाव शहरातील गट नंबर एकवीसचं शेत आहे त्या शेतामध्ये पाणी येत आहे. त्याच्यामध्ये आमची एक हेक्टर साठ आर अद्रक पिकेचं नव्वद टक्के नुकसान झालेलं आहे.
एकट्याचं जे काही इतर शेतकरी आणखी आहे?
इतर शेतकऱ्यांचं पण आहे, पण हे धरणाच्या दोन किलोमीटर पुढे लगे लगत आमचं आहे आणि इतर पुढल्या पण शेतकऱ्यांचं आहे. पण आम्ही त्यांच्या एक महिन्यापासून चकरा मारतोय ऑफिसला, प्रतिसादच देत नाही ते. या तिथले अधिकारी येऊन गेले, पंचनामा लिहितो म्हणत्या, पंचनामा लिहित नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे आम्ही परेशान झालो होतो. तर साहेबाकडे आलतो, आता साहेबांना पण फोन लावला होता, पण ते उचलत नाही फोन.
कॅनल काय लिकेज आहे का काय?
कॉन्क्रिटीकरण नसल्यामुळे कॉन्क्रिटीकरण नसल्यामुळे ना कॅनॉलमधनं पाणी लिकेज होतं, पाझरतं आणि जे पण काही ते कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे त्यातनं पण पाणी काही ठिकाणी पाझरतं. तर एकदम बोगस काम त्यांनी केलेले आहे आणि वारंवार आम्ही त्यांना मागणी करतोय की यावरती काहीतरी कुठे एक ठोस पाऊल तुम्ही उचलावं, जेणेकरून शेतकऱ्यांना त्रास झाला नाही पाहिजे. मागील एक दहा ते बारा वर्षापासून हा प्रॉब्लेम नेहमी असतो आणि पावसाळ्यात काय करतात, नदी पात्रात न पाणी सोडतात, ओव्हरफ्लोचं जे पाणी असतं ते कॅनॉलला सोडतात, उजव्या कॅनॉलला. तर ते त्यांनी नदी पात्रात सोडायला पाहिजे, जेणेकरून कोणाचे शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही. बस.